अ, सर, आज राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना युतीचा एक प्रस्ताव.
अरे ते जाऊ दे यार, काय तो कामाचं बोला यार.
एकनाथ शिंदेंची ही प्रतिक्रिया बरंच काही बोलून गेली होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास अनेक राजकीय समीकरणं बदलू शकतात. त्याचा सर्वात जास्त फटका एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसू शकतो असं राजकीय जाणकार सांगतात. या युतीचा धसका घेत एकनाथ शिंदे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीत खोडा घालतायत का, हीच चर्चा आहे. नेमकं काय घडतंय पाहूयात. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या प्रचंड हलकल्लोल आहे. मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना शिंदे गटाचे बडे मंत्री उदय सामंत यांची शिवतीर्थवरील गूढ भेट पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून युतीच्या चर्चांची जी आगीवर ठिणगी पडली होती ती आग आता धगधगू लागली आहे असं म्हणायला हरकत नाही. तीनदा भेटलेले हे दोघे नेते आता नक्की काय शिजवत आहेत? हे केवळ एक औपचारिक भेट आहे की मनात काही खास योजनेचं कच्चं पक्क आखलं जातंय? विशेष म्हणजे यावेळी राज ठाकरे यांनी स्वागताचा बुके घ्यायलाही नकार दिला. यावरूनच बैठकीचा सूर किती गंभीर होता हे स्पष्ट होतंय. बैठकीमागचं रहस्य अधिकच गडद होतं जेव्हा लक्षात येतं की या चर्चेचं स्वरूप बंद दाराआड अर्ध्या तासासाठी होतं. ना फोटो, ना निवेदन, ना पारंपरिक हात मिळवणी, सगळं काही शांत पण स्फोटक. राजकारणात हलकं हलकं चालणाऱ्या चालबाज चाली आता वेग घेतायत का? कारण या पार्श्वभूमीवर मनसे शिवसेना शिंदे गट युतीच्या चर्चांना जोर चढलाय आणि या युतीच्या सावलीत राज उद्धव एकत्र येतील का, हा मोठा प्रश्नचिन्ह उभं राहतंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील युतीच्या आशा निर्माण होत असतानाच शिंदे गटाचं हे चाललेलं राजभेट राजकारण या समीकरणाला तोडणार का, की नव्यानं एक अनपेक्षित युती निर्माण होणार? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवल्या तर या सर्व घडामोडी मोठ्या भूकंपाची पूर्वसूचना तर नाही ना? सध्या तरी सर्व राजकीय नेते शांत आहेत, पण त्यांच्या हालचाली कॅमेराबाहेर मोठं काही घडतंय याची साक्ष देतायत. राजकीय नाट्याच्या पुढील अंकात काय उलगडणार, राज ठाकरे कुणाच्या बाजूला उभे राहणार असे अनेक प्रश्न आहेत. मात्र पुढचा सीन धमाकेदार असणार यात शंका नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.